नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. एंजलनं आपणाला एक खूप असं चांगलं एक फीचर्स या त्यांच्या ॲपमध्ये आपल्याला डेव्हलप करून दिलेलं आहे. काय आहे आणि त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. बऱ्याच लोकांना हे फीचर्स माहीत नाही आहे, पण याचा वापर करून आपण खूप चांगल्या पद्धतीनं ट्रेडिंग करू शकतो हे पण या ठिकाणी समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आपण चार्टवर जाऊया. या ठिकाणी तुम्हाला बाजूला चार्ट पाहायला मिळतोय आणि या चार्टमध्ये काय काय आहे थोडंसं आपण समजून घेऊया. तर थोडंसं खाली आल्यानंतर ज्या तुमचं होम पेज आहे ते होम पेज ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की <clears throat> इथं आपल्याला ट्रेडिंग सिग्नल्स असं लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या ट्रेडिंग सिग्नलमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी इथं तुम्हाला पाहायला मिळतात. काय काय आहे थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला कॅन्डलस्टिक पॅटर्न, चार्ट पॅटर्न आणि प्राइस ॲक्शन याच्यानुसार कशा पद्धतीने आपण ट्रेडिंग करू शकतो हे या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर याच्यामध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे पहिल्यांदा की कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहे याला आपण क्लिक करूया. या कॅन्डलस्टिक पॅटर्नला क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत की हिंदुस्तान युनिलिव्हर या स्टॉकमध्ये सध्या चार्ट बनतोय. कोणता चार्ट बनतोय तर 1 तासाच्या टाइम फ्रेमवर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. टाइम फ्रेम सुद्धा दिलेला आहे 1 तासाची आणि इथं दोजी कॅन्डल्स पाहायला मिळते असं ते सांगत आहेत. त्याच्यानंतर इथं पॉवर ग्रीड आहे, पॉवर ग्रीडमध्ये पण दोजी आहे. त्याच्यानंतर इथं BPCL मध्ये पण दोजी आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथं आपल्याला चार्ट पॅटर्न पाहायला मिळतोय. हा जो काही चार्ट पॅटर्न आहे या चार्ट पॅटर्नला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला काय मिळतं बघूया. तर इथं सांगितलेलं आहे की सन फार्मा जो हा स्टॉक आहे याच्यामध्ये बुलिश पॅटर्न बनतोय आणि तो आहे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर 1 डे ॲगो असं दिलेलं आहे. तर याला जर आपण बघितलं तर याला क्लिक करून आपण बघूया की पाहायला मिळतोय का. याच्या पुढे आपण जे आहे तर इथं पाहायला मिळतं की आपल्याला सांगितलेलं आहे की सन फार्मामध्ये 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बुलिश पॅटर्न पाहायला मिळतोय. आलं लक्षात? तर हा पॅटर्न कोणता आहे तर इथं ऑलरेडी तुम्हाला ड्रॉ करून पण दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं की याच्यानुसार आपल्याला ही जी काही दिलेली प्राइस आहे याच्यावरती गेला तर तुम्ही याच्यामध्ये एंट्री घेऊ शकता असं इथं सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही या पॅटर्नवर तुम्ही लक्ष देऊ शकता आणि अशा पद्धतीने मुवमेंट तुम्हाला पाहायला मिळते. सेम त्याच पद्धतीने थोडंसं बॅक आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल अजून एक पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय की त्याच्यानंतर ॲक्सिस बँकमध्ये सुद्धा बुलिश पॅटर्न आहे असं सांगतो. त्याच्या पुढे त्याचा चार्ट दिलेला आहे. हा चार्ट या ठिकाणी आपण बघूया. चार्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतं की इथं सुद्धा सेम त्याच पद्धतीने आहे, पण अजूनही जी काही प्राइस आहे जी प्राइस आपल्याला ब्रेक करायला पाहिजे होती या प्राइसच्या वरती हा गेलेला नाहीये. जर याच्यावरती गेला तर हा तुम्ही बाय करू शकता असं कोणी सांगितलं तर अँजलचे जे एक्सपर्ट आहे हे तुम्हाला एक्सपर्ट या ठिकाणी रिकमेंडेशन देत आहे. तर त्याच्यानंतर या ठिकाणी म्हणजे ट्रेडिंग सिग्नल देत आहेत, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली अजून एक पाहायला मिळत आहे की कोटक बँक आहे. कोटक बँकवर सुद्धा इथं बुलिश पॅटर्न पाहायला मिळतोय आणि काय सांगितलेलं आहे तर तुम्ही 15 मिनिटाची जी टाइम फ्रेम आहे या 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर हा चार्ट पॅटर्न पाहायला मिळतोय. बघूया आपण हा चार्ट पॅटर्न ओपन केल्यानंतर काय पाहायला मिळतं तर इथं सुद्धा सेम त्याच पद्धतीचा पॅटर्न आपल्याला इथं त्यांनी ड्रॉ करून दिलेला आहे. पण नेमकं बाय कधी करायचं आहे तर हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ही जी काय प्राइस ॲक्शन असतं याच्यावरती जर हा ब्रेक करत असेल तर या ठिकाणी आपल्याला बाय करणं गरजेचं आहे. याच्या खाली असेल तर आपण बाय केलं तर तो आपल्याला नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीचा चार्ट याने इथं आपल्याला दिलेला आहे आणि टाइम फ्रेम पण दिलेला आहे त्याचा हा अर्थ या ठिकाणी आपल्याला निघताना पाहायला मिळतोय. अजून एक सोपं दुसरे एक अजून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की इथं तुम्हाला प्राइस ॲक्शन दिलेलं आहे. प्राइस ॲक्शनचा अर्थ काय आहे की एखादा चार्ट आहे आणि एखाद्या चार्टवर आपल्याला समजा हा एक चार्ट पाहायला मिळतोय आणि प्राइस ॲक्शन थोडंसं समजून घेऊया आणि त्याच्यानंतर याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे पण या ठिकाणी समजून घेणार आहे. आता बघा प्राइस ॲक्शनचा अर्थ काय आहे की या ठिकाणी आपल्याला एक चार्ट पाहायला मिळतोय. हा जो चार्ट आहे खाली आलेला आहे, परत वरती इथं चार्ट ट्रेड करतोय आणि खूप दिवसापासून आपल्याला ही जी प्राइस आहे या प्राइसवर या ठिकाणी ब्रेकडाऊन होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. म्हणजे याच्या खाली जर येत असेल तर हा प्राइस ॲक्शननुसार हा याचा ब्रेकडाऊन झाला. लक्षात आलं बघा. म्हणजे अशा पद्धतीचा एखादा चार्ट कुठल्या चार्ट पॅटर्नमध्ये एखाद्या स्टॉकमध्ये बनतोय का तर याचं सिग्नल आपल्याला या पॅटर्न म्हणजे हे जे काय प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि याचा जर आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला तर खरोखरच याच्यामधून तुम्हाला प्रॉफिट मिळवता येऊ शकतो. <clears throat> आता बघूया अजून कुठं त्या पद्धतीचा प्राइस ॲक्शन आहे का, तर प्राइस ॲक्शनमध्ये आपल्याला चेक करत असताना थोडंसं पाठीमागे येऊया आणि त्याच्यानंतर आपण चेक करूया कशा पद्धतीने ते सांगतं, म्हणजे त्याचा अर्थ काय आहे प्राइस ॲक्शनचा. थोडंसं आपण या ठिकाणी पाठीमागे कुठं आहे का बघूया. हां ठीक आहे, या ठिकाणी बघितलं तर थोडंसं टाइम फ्रेम मी मोठं करून बघतो. या ठिकाणी जर बघितलं तर ही जे आता ज्या पद्धतीचा चार्ट पॅटर्न बनतोय याच्यानुसार प्राइस ॲक्शन म्हणजे काय, तर एखादी प्राइस आहे, बरोबर आहे, एखादी प्राइस आहे. आता प्राइस कोणती आहे, समजा इथं 1720 प्राइस आहे, ही प्राइस आहे. या प्राइसच्या वरती प्राइस ॲक्शन म्हणजे काय, खूप दिवसापासून चार्ट इथं आलेला आहे, इथं आलेला आहे, इथं आलेला आहे, पण याला ब्रेक काही होत नाहीये, बरोबर आहे. मग या पॅटर्नवर जर अशा पद्धतीने तुम्हाला जर इथं सिग्नल दिलं की एक तासाच्या टाइम फ्रेमवर XYZ या स्टॉकमध्ये प्राइस ॲक्शनवर ब्रेकआउट येऊ शकतो किंवा ब्रेकडाऊन येऊ शकतो, असं जर सिग्नल असेल तर तो चार्ट तुम्ही या ठिकाणी ओपन करा आणि अशा पद्धतीने जर असेल तर त्याला ब्रेक करत असेल तर मात्र त्याच्यामध्ये तुम्ही एंट्री घेऊ शकता. ओके, म्हणजे तुम्हाला चांगले रिटर्न्स किंवा प्रॉफिट जे आहे ते तुम्हाला इथं या ठिकाणी मिळू शकतो. हे झालं इथं आहे ते जे प्राइस ॲक्शनचा जो चार्ट आहे तिथं कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न आणि प्राइस ॲक्शन. आता प्राइस ॲक्शनमध्ये इथं या ठिकाणी सांगितलं की पॉवर ग्रिड जो आहे तो पॉवर ग्रिड या ठिकाणी चार्ट पण दिलेला आहे आणि पॉवर ग्रिडमध्ये काय सांगितलं आहे तर प्राइस डाऊन आलेले आहे 3% मागच्या शेवटच्या 5 मिनिटामध्ये, असं त्याचा अर्थ आहे. तर इथं काय सांगायला बेरिश पॅटर्न बनलेला आहे. ओके, इथं बेरिश पॅटर्न आहे आणि टाइम फ्रेम इथं पाहायला मिळतं 5 मिनिटाची टाइम फ्रेम आहे. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बेरिश पॅटर्न आहे आणि या बेरिश पॅटर्नचा तुम्ही उपयोग तुमच्या ट्रेडिंग सेशनमध्ये करू शकता आणि तो चार्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय. अशा पद्धतीने आपल्याला या सिग्नलचा वापर करता येऊ शकतो. इथं तुम्हाला अगदी स्पष्टपणे लिहिलेलं पाहायला मिळतं. काय पाहायला मिळतं तर इथं ट्रेडिंग सिग्नल्स लाईव्हमध्ये, लाईव्ह मार्केटमध्ये हे ट्रेडिंग सिग्नल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. याचा वापर जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला बऱ्यापैकी मार्केटचं ज्ञान नसेल तर तुम्ही या सिग्नलचा वापर करून सुद्धा त्याच्यामध्ये या ठिकाणी एंट्री घेऊ शकता. आता मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण की स्टॉक मार्केटमधून रिटर्न मिळत असताना आपल्याकडून कोणत्या गोष्टी घडतात, कोणत्या चुका घडतात आणि त्या चुका घडू नये यासाठी आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे याचा प्रत्येक नियमाबद्दल, म्हणजे दररोज आपण एक नवीन नियम, एक नवीन नियम आणि आपण नेमकं कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दलचा व्हिडिओ आपण याच्यानंतर या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा आणि जय जय हिंद.